सर्वांना सस्नेही जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. आपण बघतो गुढीपाडवा अगदी जवळ येऊन ठेपलेला आहे आणि अशातच गुढी मांडावी की नाही मांडावी हा जो युक्तिवाद केला जातो त्यावरच आजचा हा आपला व्हिडिओ आहे. आपण बघतो की गुढी न मांडता भगवा ध्वज उभारावा असं आव्हान आपण करतो, कारण शंभूराजेंची हत्या ही वैदिक धर्मानुसार झाली होती, मनुस्मृतीनुसार झाली होती आणि ज्यांना ते त्यातून आनंद झाला होता त्या लोकांनी तो आनंदोत्सव साजरा केला शंभूराजेंची हत्या झाल्यानंतर. आणि शंभूराजेंचं शिर हे भाल्याच्या टोकावर अडकवून ते शहरामध्ये मिरवलं होतं. मग ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आपण पाहतो की काही लोकांचा यु म्हणणं असं आहे, युक्तिवाद असा करतात की राम वापस आला आणि लोकांनी गुढ्या उभारल्या, म्हणजे वन चौदा वर्ष वनवास संपवून राम जेव्हा अयोध्येत परत आला त्यामुळे आपण गुढ्या उभारतो. तर मला सांगा की जर राम अयोध्येत वापस आला असं जर असेल तर मग अयोध्येत तर किती मोठा गुढीपाडवा साजरा व्हायला पाहिजे, पण त्या ठिकाणी तो होत नाही. आणि आपण बघितलं तर गुढीमध्ये जे साहित्य वापरलं जातं, जसं की उलटा तांब्या असेल, बांबू असेल किंवा कोरा कपडा असेल, लिंबाचे पानं असतील, ह्या सगळ्या गोष्टी तर अशुभ आहेत. मग ह्या कसं काय शुभ म्हणून आपण किंवा रामाच्या स्वागतासाठी वापरल्या गेल्या असतील. त्यानंतर बांबूचा सुद्धा त्यामध्ये वापर होतो. बांबू जर आपण मयत मयतीला वापरतो, मग बांबू कसा काय पवित्र असतो किंवा बांबू कसा काय स्वागतासाठी वापरला गेला असेल, याही सगळ्या गोष्टींवर आपण कधीतरी विचार केला पाहिजे. त्यानंतर काही जणांचं म्हणणं असं आहे की फार पूर्वी गुढीचा उल्लेख आपल्या साहित्यामध्ये आढळतो, तर तेही बरोबर आहे. एकाने मला काल मेसेज केला की छत्रपती शिवरायांनी सुद्धा गुढी उभारली होती, तर असेल ना, गुढी उभारली असेल, पण ती गुढी म्हणजे ही उलटा तांब्या किंवा बांबूची गुढी नव्हती, तर तो ती गुढी म्हणजे भगवी पताका किंवा भगवा ध्वज होता. हे आपल्या आपल्याला आपल्या संत साहित्यातून सुद्धा दिसून येतं, कारण ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की माझी जीवाची आवडी पंढरपुरी नेईन गुढी. मग पंढरपुराला मी ही गुढी घेऊन जाणार आहे, म्हणजे ती उलटा तांब्या लटकवलेली गुढी नाहीच आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी जी म्हणलेली आहे ती म्हणजे भगवी पताका. माझी जीवीची आवडी पंढरपुरी नेईन गुढी, म्हणजे ते भगवा पताका घेऊन मी कुठे चाललोय आता, पंढरपुरात चाललेलो आहे. संत चोखामेळा म्हणतात टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटही चालावी पंढरीची, म्हणजे पंढरीच्या रस्त्याने जात असताना गुढी उभारलेली आहे, टाळ टाळी वाजवत वाजवत आता आपल्याला पुढे जायचं आहे. ती गुढी म्हणजे सुद्धा काय आहे की संतांनी खांद्यावर घेतलेली भगवी पताका आहे. ती भगवी पताका खांद्यावर घेऊन आता संत कुठे निघालेले आहेत, तर पंढरपूरच्या वाटेला निघालेले आहेत. मग गुढीचा उल्लेख निश्चितच आहे, फार पूर्वीपासून आपल्या साहित्यामध्ये आहे, पण ती गुढी म्हणजे आपण जी मांडतो बांबूची आणि साडी किंवा त्याला लावलेला तो लिंबाचा पाला आणि उलटा तांब्या नाही, तर तो भगवा ध्वज किंवा भगवी पताका असाच होता. मग अनेक वर्षापासून आपल्याला संत साहित्यामध्ये सुद्धा याचा उल्लेख आढळतो आणि आपल्याला बुद्धी आहे, आपण विचार केला पाहिजे, तर्क केला पाहिजे. निश्चितच गुढीपाडवा हे मराठी नववर्ष आहे, ते आपण साजरं केलंच पाहिजे, पण गुढी न मांडता यावर्षी आपण सर्वजण भगवी पताका किंवा भगवा ध्वज घरावर लावूया. असेल तर शंभूराजांचा फोटो, त्याचं पूजन करूया, स्मरण करूया.
आणि अशा पद्धतीने आपण गुढीपाडवा साजरा केला पाहिजे. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.